बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि नंतर क्रूरपणे हत्या प्रकरणानं महाराष्ट्र हादरवून सोडलाय. नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास संतोष देशमुख यांना त्यांच्या चुलत भावासोबत कारमधून जात असताना एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतील सहा जणांनी अडवलं. त्यांना जबरदस्तीने पळवून नेलं. सुरुवातीला हे प्रकरण अपहरणाचं वाटत होतं, मात्र त्यानंतर त्यांचा मृतदेह आढळला आणि तोही गंभीर अवस्थेत. देशमुख यांच्या मृतदेहावरती गंभीर मारहाणीच्या खुणा होत्या, त्यामुळे प्रकरण आणखीनच गंभीर बनलं. त्यात या हत्या प्रकरणाला राजकीय रंग लागल्यानं वातावरण चांगलंच पेटलंय. यातच एक नाव समोर आलं, Walmik Karad यांचं. याच Walmik Karad यांच्यामुळे परळीचे आमदार आणि मंत्री असलेले धनंजय मुंडे देखील गोत्यात सापडलेत. त्यामुळे Walmik Karad नेमके कोण आणि सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव कशा प्रकारे समोर आलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि नंतर क्रूरपणे हत्या करण्यात आली. हत्येचं कारणही क्षुल्लक होतं. सहा डिसेंबर रोजी मस्साजोग परिसरात पवनचक्कीचं काम करणाऱ्या लोकांसोबत सुदर्शन घुले आणि इतरांचा वाद झाला होता. त्यात घुले आणि चाटे या लोकांनी तिथल्या वॉचमनला देखील मारहाण केली होती आणि तो वॉचमॅन हा मस्साजोग येथील गावचा होता. त्यामुळे या प्रकरणामध्ये सरपंच असलेले देशमुख यांनी मध्यस्थी केली. याच मारहाणीचा व्हिडिओ देखील काही लोकांनी बनवला, तो नंतर व्हायरल देखील झाला. हे सर्व कारस्थान देशमुख यांनीच केल्याचा राग आरोपींच्या मनामध्ये होता. त्यामुळे त्यांनी दुपारी देशमुख यांचं अपहरण करून नंतर त्यांची हत्या करत मृतदेह रस्त्यावरती फेकून दिला. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांकडून सहकार्य काही मिळालं नाही, मात्र त्यानंतर मस्साजोगच्या जनतेनं आपल्या सरपंचासाठी लढा उभारला आणि राज्यात वातावरण पेटलं. या प्रकरणी दोन आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांना अटक करण्यात आली. पण हत्येचा सूत्रधार कोणी दुसराच असल्याचं गावकऱ्यांचं आणि विरोधकांचंही म्हणणं आहे. एवढंच नाही, सत्तेत असलेले भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही हा मुद्दा उचलून धरला आणि यातच धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले Walmik Karad यांचं नाव समोर आलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड Walmik Karad असून तो बीडचा छोटा शकील आहे. त्यामुळे देशमुखांच्या हत्ये प्रकरणामध्ये चर्चेत आलेले Walmik Karad कोण पाहूयात. Walmik Karad परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत. धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख. गेल्या दहा वर्षांपासून परळी मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. धनंजय मुंडे जेव्हा परळीत नसतात तेव्हा Walmik Karad डमी आमदार म्हणून काम करतात, म्हणजेच परळी मतदारसंघात नागरिकांच्या समस्या सोडवतात. धनंजय मुंडेंचे राजकारण सुरू झालं तेव्हापासून Walmik Karad सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत आहेत. जिल्ह्यातील सरकारी सामाजिक सर्व कार्यक्रम कराड बघतात. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना एक प्रकारे ते जिल्हा चालवायचे. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना त्यांचा दरारा होता. यापूर्वी Walmik Karad यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. तीनशे सात म्हणजेच हाफ मर्डर सारख्या गुन्ह्यातही Walmik Karad यांचं नाव समोर आलंय.
कराडांचे अनेक नेत्यांसोबत छायाचित्र देखील आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य राजकीय नेत्यांचा देखील समावेश आहे. मुंडे यांनीही अधिवेशनादरम्यान कराड हे त्यांच्या निकटवर्ती असल्याची कबुली दिली होती. याशिवाय वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असं थेट Pankaja Munde यांनी एका भाषणामध्ये म्हटलं होतं. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये खंडणी संबंधात गुन्हा दाखल आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं नाव अनेकदा वादग्रस्त प्रकरणांशी जोडले गेलं. विष्णू साठे जो संतोष देशमुख हत्येचा मुख्य आरोपी मानला जातो, त्याच्यावरती केज तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, गुन्हे देखील दाखल आहेत आणि तो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्ती असल्याचंही बोललं जातं. या प्रकरणामुळे विरोधकांनी राजकीय संधी साधून टीकेची झोड उठवली आहे. कराड यांच्यावरील या आरोपांनी परळीतील सामाजिक आणि राजकीय वातावरण अधिकच गडद झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले असून वाल्मिक कराड यांचे नाव आता चर्चेत आलं आहे. स्थानिक पातळीवरती हा गुन्हा केवळ व्यक्तिगत नसून राजकीय गुन्हा असल्याची चर्चा देखील आता रंगली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्यावरील आरोप सिद्ध होणार का आणि या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.